बैठकीमध्ये उद्योग जगतासाठी आणि मनोरंजन क्षेत्रासाठी अतिशय महत्त्वाची पॉलिसी आज कॅबिनेटनं मंजूर केली. त्या पॉलिसीचं नाव आहे ए व्ही जी सी, म्हणजे ऑडिओ, व्हिडिओ, गेमिंग आणि कॉमिक्स ह्याच्यासाठी ॲनिमेशन जे केलं जातं त्याच्यासाठीची जगातली अतिशय चांगली पॉलिसी ही आज उद्योग विभागाच्या मार्फत कॅबिनेटमध्ये ठेवण्यात आली आणि त्याला मंजुरी घेण्यात आली. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की मनोरंजन क्षेत्राच्या मराठी चित्रपटसृष्टीला आणि मराठी स्टुडिओना बेनिफिट्स देण्यासाठी देखील या पॉलिसीचा भविष्यामध्ये उपयोग होणार आहे. महाराष्ट्रामध्ये शिवभोजन थाळीच्या संदर्भामध्ये ज्या शंका आहेत, शिवभोजन थाळीचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांची बिलं जी तीन तीन चार चार महिने मिळालेली नाही, त्याच्या संदर्भात देखील माझ्यामार्फत चर्चा उपस्थित झाली आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यांची बिलं देखील देण्याचा निर्णय आजच्या कॅबिनेटमध्ये कॅबिनेट मिटिंगमध्ये घेतलेला आहे. आजची कॅबिनेट मिटिंग देखील महाराष्ट्राच्या उद्योग क्षेत्राला एक वेगळी दिशा देणारी होती आणि त्याच्यातच ए व्ही जी सी ही पॉलिसी मंजूर करण्यात आली.
हिंदी में बताइए, हिंदी।
सर, सर, काँग्रेस मराठीमध्ये की कॅबिनेट बैठक घेतल्याची पण गेले काही दिवस आपल्या पक्षातर्फे सर्व मंत्र्यांशी शिंदे साहेब सातत्यानं संवाद साधतात. येणाऱ्या निवडणुका की काही महत्वाचे निर्णय घेण्याच्या.
दर आठ पंधरा दिवसांनी शिवसेनेच्या मंत्र्यांनी त्यांच्या त्यांच्या विभागामध्ये काय काम केलं, त्यांनी किती दौरे केले, कशा पद्धतीने पक्षीय बैठकीला ते उपस्थित होते, याचा आढावा माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदे साहेब घेतात आणि त्याच्यासाठीच ती बैठकीचं आयोजन असतं.
हिंदी में बताइए आज।
जी सी पॉलिसी हमने लॉन्च की, जिससे हिंदी और मराठी मनोरंजन क्षेत्र जो है उसको बढ़ावा मिलेगा. एनिमेशन के क्षेत्र में जो जो यूथ आना चाहते हैं उसको भी बढ़ावा मिलेगा.
एक मुश्किल है, गेमिंग के अलावा दूसरा जो आपका डिसीजन था ना शिव भोजन थाली वाला।
शिवभोजन थाली के जो कॉन्ट्रैक्टर हैं उनका जो बिल पेंडिंग था वो भी देने का निर्णय आज के कैबिनेट में हुआ है.
हा सर, वीरेंद्र सर मुख्यमंत्र्यांकडनं.
नाही, त्यांचा त्यांचा त्यांच्या वैयक्तिक अडचणीमुळे राजीनामा दिला गेला, परंतु त्यांचं तोंड भरून कौतुक आम्ही कॅबिनेटने केलं, त्यांचं अभिनंदन केलं आणि त्याच्या बाबतीतली भूमिका ही स्वतः मुख्यमंत्री महोदय मांडतील.
नेमकं कोण सर?